हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय. या कवितेच्या ओळीप्रमाणे नेर येथून अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुकिंदपूर या खेड्यात पाण्याच्या शोधात वासरू गेले असता अचानक ते वासरू विहिरीत पडले व जीवाच्या आकांताने ते वासरू हंबरू लागले. या वासराचा हंबरण्याचा आवाज त्याच्या आईला कानावर पडताच ती गाय म्हणजे त्याची माय त्या आवाजाच्या दिशेने धाव घेतली. त्या गायीला ते वासरू विहिरीत पडलेले आढळले. विहिरीचा आकार मोठा व कच्चा असल्यामुळे ती गाय त्या गोलाकार विहिरीभोवती वासराला वाचवण्यासाठी फिरत होती व फिरत असतानाच तिने विहिरीत उडी घेतली व वासराजवळ जाऊन उभी राहिली. हा सर्व प्रकार त्या रस्त्याने जात असलेले संजय राऊत यांनी बघितल्यामुळे त्यांनी जवळच असलेल्या गुराख्याला आवाज दिला. ही घटना मुकिंदपूर गावात वाऱ्यासारखी पोहोचताच त्या गावातील अनेक नागरिक साहित्यासह घटनास्थळी पोहोचले. गाय वासराला दोऱ्याच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले. आता गाय वासरू एका ठिकाणी उभे आहेत. म्हणून कवी म्हणतो, आई माझी मायेचा सागर. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.